नमस्कार मित्रांनो मित्रांनो अनेक वेळा असं घडलं आहे, आपल्याला कोणीतरी आवडलेलं असतं, पण आपल्याला त्या व्यक्तीसमोर ती गोष्ट व्यक्त करता येत नाही, कारण आपल्याला नकार मिळण्याची खूप भीती असते. मग काही वर्षानंतर ती व्यक्ती पुन्हा आपल्यासमोर येते, भेटते, तेव्हा तुम्हाला समजतं की त्या व्यक्तीलासुद्धा तुम्ही आवडत होता. त्या व्यक्तीने तुम्हाला अनेक संकेतसुद्धा तेव्हा दिले असतील, पण ते तुम्हाला तेव्हा समजले नसतील. जास्त करून असे किस्से शाळा कॉलेजेसमध्ये जास्त घडतात. तर मित्रांनो बघा, ते इशारेच आपल्याला इथे समजून घ्यायचे आहेत की कोणते असे नजरेचे इशारे आहेत, त्यावरून न बोलताही तुम्ही समजू शकता की स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे. तर मित्रांनो नंबर एक, जेव्हा स्त्री तुमच्याशी बोलताना डोळ्यात डोळे घालून मादक पद्धतीने बघत असेल, बोलत असेल, तर मित्रांनो समजून जायचं आहे की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावरती प्रेम करते तेव्हा ती तुमच्याकडे नशिल्या नजरेने नक्कीच पाहते, पण जेव्हा तुम्ही तिच्याकडे पाहता तेव्हा ती नजर चोरते. म्हणजे एखादी स्त्री तुमच्याकडे पाहत आहे आणि जेव्हा तुम्ही तिच्याकडे पटकन पाहाल किंवा तुमचं लक्ष जाईल तेव्हा ती दुसरीकडे बघण्याचा बहाणा करते आणि पुन्हा तुमची नजर चुकवून तुमच्याकडे ती पाहत असते. तर मित्रांनो हाही एक इशारा खूप महत्त्वाचा आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो तुम्हाला जेव्हा स्त्री पसंत करते तेव्हा ती सतत तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करते, सतत तुमच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करते, तुमच्या आवडीनिवडी जाणून घेण्याचा प्रयत्न करते. पण मित्रांनो फक्त डोळ्याच्या इशाऱ्यावरूनच नाही तर तिचे हावभाव, तुमच्या प्रती तिचे बोल, ती कशी बोलते यावरून देखील तुम्ही अंदाज लावू शकता की समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी काय सुरू आहे. तर तर मित्रांनो या काही गोष्टी आहेत ज्यावरून तुम्ही समजू शकता की स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.